गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. नमस्कार, मी आहे डॉक्टर मानसी, तुमची होस्ट आणि दोस्त. तर आज खास मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे My Manch यूट्यूब चॅनलवर सुंदरतेने नटलेल्या आणि विविधतेने शृंगारलेल्या अशा गणपती मूर्त्यांचं सुंदर अशा स्टॉलवर. तर आज आपण आलो आहोत कमल आर्ट्स या गणेश मूर्तींच्या स्टॉलवर. सगळा भारतच गणेश उत्सवाची आतुरतेने वाट बघत आहेत. आपण म्हणतो की गणपती हे आपलं प्रथम दैवत आहे, आपलं दुःख हरणारं आणि आपल्या मनोकामना पूर्ण करणारं असं हे आपलं लाडकं दैवत. तर मग बघूया कशा कशा सुंदर अशा विविध मूर्त्या आपल्याला आज बघायला मिळत आहेत. कमल आर्ट्स इथे खास करून शाडू मातीच्या अशा गणपती आपल्याला उपलब्ध होणार होणार आहेत. आपण बघतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या काही मूर्ती आहेत त्या गव्हर्नमेंटनेही आता सध्या त्या वापरू नये, कारण की त्या निसर्गासाठी हानिकारक आहेत, म्हणून आपण शाडू मातीला प्रेफरन्स देत आहोत. तर मग आपण बघतो की इथे आपल्याला विविध प्रकारच्या अशा गणपतीच्या मूर्ती ज्या आहेत बघायला मिळतात. त्यामध्ये आपण बघतोय की सुंदर सुंदर अशा कोरीव आणि आखीव अशा गणपती गणेशाच्या मूर्ती इथे उपलब्ध आहेत. इथे खास करून आपल्याला बघायला मिळतंय ते बाल गणेशाच्या रूपातली गण मूर्ती आहे ती इथे आपल्याला बघायला मिळते. तुझ अत्यंत सुंदर आणि रेखीव असे जे काही डोळे आहेत मूर्तीचे, खूपच सुंदर आणि विलोभनीय असं हे रूप आहे. सुंदर असं सुंदरसा असा बाल गणेशा इथे आपल्याला दिसतोय. अगदी उंदरालाच त्याने आपलं म्हणतो की उंदीर मामा हे गणेशाचं वाहन आहे आणि अगदी त्यालाच घेऊन सुंदरसा तो बसलेला आहे. खूपच सुरेख असं रूप आहे. नंतर आपल्याला दगडूशेठ गणपती याच्या रूपात सुद्धा इथे मूर्ती उपलब्ध होणार आहे गणेशाची. गणपती बाप्पाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तो प्रत्येक रूपात असा सुंदर असा मनाला भावेल असाच वाटत असतो. आणि आपण इथे बघत आहोत की कोळीवाड्याचा राजा देखील इथे आहे आणि अत्यंत रुबाबात तो नावेवर विराजमान झालेला आहे. खूपच सुरेख आणि आकर्षक असं हे बाप्पाचं रूप आपल्याला इथे दिसतंय.
इथे आपल्याला बघायला मिळतोय तो बालकृष्णाच्या रूपातला गणेशजी, अत्यंत सुंदर असा कुरळ्या केसांचा आणि सुंदर आखीव रेखीव डोळ्यांचा असा गणेश आपल्याला इथे बघायला मिळतोय. खूपच सुंदर. त्यानंतर आपल्याला इथे दगडूशेठ हलवाईच्या रूपातले देखील गणपती बाप्पा बघायला मिळत आहे की जे सगळ्यांसाठीच एक दगडूशेठ गणपती हे एक मानाचा गणपती आपण समजतो आणि त्याचंच हे सुरेख असं चित्रण रूप इथे आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघतोय की गणपती बाप्पा हा सगळ्यांच्याच अगदी मनातला अगदी जवळचा असा देवता आहे आणि त्याला विविध रूपात जे कलाकार असतात ते रूपं देत असतात. कधी आपण बघतो की बाल गणेश आहे, कधी अगदी बालकृष्णाच्या रूपातला आहे, कधी दगडूशेठचं रूप आहे. तर आज आपण बघतोय की इथे हा मावळ्याच्या रूपातला जो काही बाप्पा आपल्याला बघायला मिळतोय, अगदी मराठमोळं सुंदर असं रूप आणि केशरी अशी ही फेट फेटा जो घातलेला आहे, जो आपण म्हणतो मावळ्यांची जी पगडी असते तशा प्रकारचं हे विलोभनीय असं रूप गणेशाचं आपल्याला इथे बघायला मिळतंय. खूपच सुरेख असं हे मनभावक असं रूप आपल्याला इथे बघायला मिळतंय आणि सगळ्याच बाळगोपाळांना प्रिय असा हा श्रीकृष्णाच्या अवतारातला बाप्पा इथे आपल्याला बघायला मिळतोय. सुंदर असा रेखीव आणि सुरेख असा फुलांचा जो काही मुकुट आहे त्याने परिधान केलेला आहे. त्याला अगदी मोरपिशी शृंगार केला गेलेला आहे. सुंदर असा साज त्याने परिधान केलेला आहे आणि अत्यंत सुंदर रूपातला हा बाप्पा आपल्याला इथे बघायला मिळतोय. तसं आपण इथे बघत आहोत की घरगुती गणपतीसाठी देखील आणि मंडळात बसवायच्या हिशोबाने देखील इथे गणपतीच्या मूर्ती अवेलेबल आहेत. आज आपण बघतोय की इको फ्रेंडली गणपतीची जी काही पद्धत आहे ती जास्त प्रचलित होत चालली आहे समाजात, कारण ती निसर्गासाठी योग्य आहे, निसर्गाला संवर्धन करणारी अशी आहे. तर आपण इथे बघतोय की यामध्ये सुद्धा इको फ्रेंडली गणपतीमध्ये म्हणजे शाडू मातीच्या गणपती मध्ये सुद्धा आपल्याला एक राजेशाही थाटातली मूर्ती बघायला मिळते. बाप्पाची आन आणि शान इथे आपल्याला बघायला मिळते. सुंदर असं पितांबर, त्यानंतर त्याचा फेटा, त्याचे हे कोरीव डोळे, सुंदर असा साज त्याच्यावर घातलेला आहे आणि त्यामुळे बाप्पा जो असा आकर्षक आणि अत्यंत विलोभनीय इथे दिसत आहे.
आपण येथे बघत आहोत बाल गणेशाच्या रूपातला अत्यंत सुंदर असा बाप्पा आणि या बाप्पाला बघून मला म्हणावंसं वाटतंय की माझा बाप्पा किती छान दिसतो. तर खूपच गोंडुला असा बाप्पा इथे आपल्याला बघायला मिळत आहे की ज्याने अगदी छान मोदक हातात धरलेला आहे. तर मला तर आत्ताच बघून गणपती कधी येतील असं झालंय. त्या तिकडे अजून एक बाल गणेशाच्या रूपातला बाप्पा आहे ज्याचे सुंदर असे केस आणि भाऊक असे डोळे आहेत. हातात मोदकांचा प्रसाद त्याने घेतलेला आहे आणि सुंदर अशा गुलाबी आसनावर तो स्थापन झालेला आहे. खूपच सुंदर असा हा बाप्पा, छोटुकला असा जो आपण म्हणतो की त्याचं जे वाहन आहे असा मूषक देखील त्याच्या बाजूला आहे आणि असे सुंदर सुंदर रूपातले बाप्पा आज आपल्याला इथे बघायला मिळत आहे आणि तेही शाडू मातीतले, म्हणजेच आपण म्हणतो की इको फ्रेंडली बाप्पा आपल्याला इथे बघायला मिळतोय. नमस्कार ताई, My Manch यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. ताई, आपले नाव सांगाल?
माझं नाव कविता बाप्पू चित्ते.
आणि ताई, हे जे काही कमल आर्ट्स आहे ते सुरू करण्याची संकल्पना तुमच्या मनात कशी आली याविषयी आम्हाला थोडं सांगाल आणि गणेश मूर्तींविषयी थोडंसं तुम्ही सविस्तरपणे आमच्या प्रेक्षकांसाठी माहिती द्याल.
हे गणपती आम्ही कमल आर्ट आहे गणपती आम्ही माझे सासरे बनवायचे तेव्हापासून चालू झालं. आता तरी चाळीस वर्षे झाले आम्हाला बनवून. तर माझ्या मिस्टरांनी पण तेच चालू केले. तर पाचशेपासून तर पाच पाच सहा हजारपर्यंत गणपती आहेत आणि शाडू मातीचेच आहेत पूर्ण.
अच्छा, म्हणजे शाडू मातीचे जे गणपती आहेत ते आपण म्हणतो की इको फ्रेंडली असतात. निसर्गाचे रक्षण करण्यासाठी आजकाल आपण बघतो की प्लास्टर ऑफ पॅरिसपेक्षा आपण म्हणतो की शाडू मातीचे गणपती ही योग्य आहेत. तर ताईंच्या म्हणजे परिवाराच्या रूपाने आपण म्हणतो की एक चांगली परंपरा राबवली जात आहे निसर्ग संवर्धनाची. वर्षानुवर्ष परंपरेनुसार ताई आणि ताईंची फॅमिली ही जे काही आहे इको फ्रेंडली बाप्पा बनवण्याचं काम करत आहेत. आणि आज आम्ही इथे जे काही कमल आर्ट्सला व्हिजिट केलेली आहे त्यामध्ये आम्हाला अगदी बाल गणेशापासनं कृष्णाच्या रूपातला गणपती बाप्पा, दहीहंडी खेळणारा गणपती बाप्पा आणि राजबिंडा असा रूपातला आपण म्हणतो की सरकार रूपातला गणपती बाप्पा, तसेच कोळीवाड्याचा राजा अशा प्रकारचे विविध रूपं इथे बाप्पाचे आम्हाला बघायला मिळाले आहेत. तर तुम्ही देखील आपला बाप्पा नक्कीच बुक करा, कमल आर्ट्सला व्हिजिट करा आणि मी देखील, माझी फॅमिली देखील इथूनच आम्ही नेहमी गणपती घेत असतो. तर नक्कीच एकदा कमल आर्टला व्हिजिट करा.
आज आम्ही My Manch यूट्यूब चॅनलच्या ह्या म ह्या प्लॅटफॉर्मवरनं आपल्या सर्वांनाच हे सांगू इच्छितो की तुम्ही शाडू मातीच्याच गणपती घ्या की ज्यामुळे पर्यावरणाला हानी होणार नाही, पर्यावरणाचे संवर्धन होईल. कारण की आपण आपल्यासाठी बाप्पा हा अगदी आपल्या मनाच्या कोपऱ्याच्या जवळचा असा हा दैवत आहे, आपलं विद्येचं हे दैवत आहे. तर हा जो काही उत्सव आहे आपण हा अगदी उत्साहात साजरा करूयात आणि पर्यावरणाचेही रक्षण त्याबरोबर करूयात, असा हा संदेश आज मी My Manch तुम्हा सर्वांनाच देऊ इच्छिते. तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.